दुबई प्रवासासाठी बनावट विमान तिकिटे काढून चौधरी यात्रा कंपनीची तब्बल वीस लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या माईल स्टोन हॉलिडेज कंपनीच्या संचालकाला नाशिक शहर पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकानं पुण्यातून अटक केली आहे. फिर्यादी सत्यनारायण चौधरी, संचालक चौधरी यांना कंपनी प्रायव्हेट लिमिटेड यांनी जानेवारी महिन्यात मुंबई ते दुबई आणि अबुधाबी ते मुंबई असा प्रवास आयोजित केला होता. या यात्रेसाठी पन्नास प्रवाशांनी आगाऊ रक्कम भरली होती. तिकिटे बुकिंगचे काम माईल स्टोन हॉलिडेज या कंपनीकडे सोपविण्यात आले. कंपनीनं तब्बल दहा लाखांहून अधिक रक्कम घेतल्यानंतर एअर इंडिया आणि इंडिगोची तिकिटे पाठवली. मात्र सोळा जानेवारी रोजी मुंबई प्रवासी मुंबई विमानतळावर पोहोचल्यावर केवळ चार तिकिटेच खऱ्या आढळल्याचं आढळलं. उर्वरित शेहेचाळीस तिकिटे सिस्टीममध्ये दिसून आली नाहीत. त्यामुळे संपूर्ण यात्रा रद्द करण्यात आली. या प्रकरणामुळे चौधरी यात्रा कंपनीची मोठी बदनामी झालीच, शिवाय प्रवाशांना पैसे परत द्यावे लागल्यानं जवळपास वीस लाख रुपयांची फसवणूक झाली. या प्रकरणी सायबर पोलीस ठाणे नाशिक येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गंभीर गुन्हा लक्षात घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आरोपीला तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले. तपासादरम्यान गुंडाविरोधी पथकाला आरोपी तेजस वैष्णव पुण्यातील बाणेर व बावधान परिसरात असल्याची माहिती मिळाली. चोवीस सप्टेंबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखालील पथकानं कारवाई करून आरोपी तेजस वैष्णव यास बारणेर येथून बाणेर येथून अटक केली आणि पुढील चौकशीसाठी सायबर पोलीस ठाणे नाशिक यांच्या ताब्यात दिले. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त पोलीस उप आयुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकात पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनील आडके, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे आणि सुनीता कवडे यांचा समावेश होता.
मी सत्यनारायण रामनिवास चौधरी, चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालक पदावर कार्यरत आहे. आम्ही एक अ, दुबईची ट्रिप आयोजित केली होती जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. त्याच्यासाठी आम्ही नोव्हेंबर दोन हजार चोवीसला संगमनेर येथील milestone private holidays private international private लिमिटेडला अ, काढण्यासाठी, विमानाचे तिकीट काढण्यासाठी पैसे दिले होते दहा लाख ब्याऐंशी हजार. तर त्यांनी काय केले की आमचे तिकीट न काढताच बोगस तिकीट काढून आम्हाला वे- आधी न पाठवता, म्हणजे नोव्हेंबर मध्ये न पाठवता जानेवारीमध्येच पाठवले, म्हणजे टूरचे दोन चार दिवस आधीच. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आमचं काय झालं की आम्ही जेव्हा एअरपोर्टवर दुबईला जाण्यासाठी गेलो मुंबई एअरपोर्टवर, तर ते बोगस तिकीटामुळे आम्हाला जाताच आले नाही आणि आमचे बरेच लोक, पन्नास एक यात्रेकरू होते, त्यांना बराच त्रास झाला. आणि नंतर आम्ही ते तिकीट बोगस निघाल्यामुळे त्यांच्याकडे गेलो परत, तर ते आम्हाला ते सहकार्यच करत नव्हते, बोगस तिकीट नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही ते अठरा जून दोन हजार पंचवीसला सायबर पोलीस नाशिकला यांच्याकडे तक्रार नोंदवली आणि एफ आय आर नोंदवली आणि त्यानंतर सायबर पोलिसांनी बरेच प्रयत्न केले त्याला शोधण्यासाठी, पण ते काय सापडला नाही. अखेर माननीय सी पी साहेब संदीप कर्णिक साहेब यांनी पुढाकार घेऊन आणि डी सी पी साहेब चव्हाण साहेब यांच्या आदेशाने आपले गुंडा पथक विरोधीचे टीम श्री मोहिते साहेब आणि यांनी टीमने प्रयत्न करून पुण्याहून त्याला तेजस वैष्णवला पकडून आणले. त्याबद्दल सी पी साहेबांचे आणि डी सी पी साहेबांचे आम्ही बरेच त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे thanks म्हणतो.
नाशिक येथील चौधरी यात्रा कंपनी यां- यांनी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई ते दुबई अशी यात्रा अ, आयोजित केली होती. त्यामध्ये एकूण पन्नास प्रवाशांनी अ, यात्रा प्रवासासाठी अ, त्यांच्याकडे पैसे जमा केले होते. चौधरी यात्रा कंपनी यांनी माइलस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांना सदर पन्नास प्रवाशांचे तिकीट काढण्यासाठी एकूण दहा लाख ब्याऐंशी हजार रुपये दिले होते व प्रवास अ, खर्चासाठी, त्यांची बुकिंगसाठी असे एकूण एकोणीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये त्यांना दिले होते. सदरचे माइलस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड कंपनी यांनी बनावट तिकिटे काढून या अ, चौधरी यात्रा कंपनीला पाठवले. सदरचे प्रवासी हे जेव्हा पुणे अ, मुंबई रे- एअरपोर्टवर गेले, त्यावेळेस त्यांना समजले की त्यांची बनावट तिकीट असल्याने फसवणूक झाली आहे. त्यानुसार चौधरी यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा नंबर रजिस्टर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे अडोतीस, तीनशे चाळीस दोन सह I T act प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा जून दोन हजार पंचवीस मध्ये दाखल होऊन सदरच्या गुन्ह्यातील आरोपी अद्याही अद्यापही फरार असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरच्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपीची तात्काळ माहिती काढून अटक करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा पुणे शहरामध्ये यात्रा कंपनीचे काम करत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही सदरची माहिती तात्काळ मान्य डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य एसीपी क्राईम श्री संदीप मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अ, सु- सूर्यवंशी, पोलीस अंमलदार अ, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अ, गणेश भागवत व कल्पेश जाधव असे पुणे येथे पाठवून अ, आरोपी नामी तेजस शशिकांत वैष्णव व एकतीस वर्ष, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यास बाणेर पोलीस ठाणे हद्दीतून वीरभद्रनगर, बाणेर, पुणे येथून शिताफीने ताब्यात घेतले. सदरचे आरोपीस नाशिक येथे आणून सायबर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले.